नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे वेगवेगळे सण, वार, व्रत, वैकल्ये, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित मार्गातील सेवा व उपासना बघत असतो. 10 एप्रिल रोजी येणाऱ्या स्वामी प्रकट दिनासाठी विविध सेवा ह्या केंद्रामध्ये सांगितल्या जातात. त्यातीलच एक सर्व रोग निवारण्यासाठी जर तुम्हाला काही शारीरिक दुखणे असतील, मानसिक दुखणे असतील, तुमच्या घरामध्ये कोणी कुटुंबियांना काही शारीरिक त्रास असेल आणि खूप औषधोपचार करून देखील त्यावर काही इलाज होत नसेल, त्याचं कारण देखील कळत नसेल, तर तुम्ही हा उपाय जरूर जरूर आणि मनोभावाने करा. फार सोपा उपाय आहे. तुम्ही संकल्पयुक्त करा. 11 दिवसांचा संकल्प घ्या किंवा 21 दिवसांचा संकल्प घ्या, पण ही सेवा पूर्ण करा. तर सेवा काय आहे हे बघून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईकचं बटन जरूर प्रेस करा. तर आपली सेवा काय आहे हे बघून घेऊया. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, स्वामींचा अतिशय प्रभावी असणारा जो मंत्र आहे तो आहे तारक मंत्र. तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की हा तारक मंत्र सगळ्या आपल्या जीवनाच्या समस्यातून, संकटातून आपल्याला तारून नेणारा मंत्र आहे. म्हणूनच हा तारक मंत्र आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. असा अशक्य ही शक्य गोष्टी करणारा हा तारक मंत्र, याची सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा तुम्ही संकल्पयुक्त करा. कशासाठी करता आहे? तुम्हाला समजा एखादा आजार आहे, तो बरा होत नाही, तर तुम्ही स्वामींसमोर मनोभावाने संकल्प करा की मी अमुक अमुक गोष्टीसाठी ही सेवा करतो आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये किंवा एका छोट्याशा फुलपात्रामध्ये किंवा लहान ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, एक छान तुपाचा दिवा लावायचा स्वामींसमोर, स्वामींच्या फोटोसमोर किंवा देव्हाऱ्यासमोर एक सुगंधी अगरबत्ती लावायची आणि स्वामींचा हा जो तारक मंत्र आहे हा तारक मंत्र 11 वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. पण म्हणताना आपण जे तीर्थ, आपण जे पाणी घेतलेलं आहे ग्लासमध्ये, त्या ग्लासवर हात ठेवून किंवा त्या ग्लासमध्ये आपल्या हाताची बोटं बुडवून आपल्याला तो तारक मंत्र घ्यायचा आहे. असा तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र घ्या आणि हे जे तीर्थ तयार झालेलं आहे हे अमृतासमान तीर्थ आहे, हे तुम्ही प्राशन करा किंवा जो आजारी व्यक्ती आहे त्याला द्या. स्वामी प्रकट दिनापर्यंत 11 दिवसांचा किंवा 21 दिवसांची संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा अगदी शुद्ध अंतःकरणाने आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा करा. तुम्हाला स्वामी नक्की मदत करतील आणि स्वामी तुमचं सर्व दुःख दूर करतील, कारण स्वामी कधीही कोणाला निराश करत नाही. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांचा हा अनुभव आहे की स्वामी द्यायला लागले की इतकं भरभरून देतात आणि जर स्वामी आपल्या जीवनामध्ये आले तर आपल्या जीवनामध्ये कुठल्याही संकटाचा स देखील राहत नाही. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, पूर्ण श्रद्धेने ही सेवा करा. फक्त तारक मंत्र 11 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे, पाण्यावर हात ठेवून, आणि ते तीर्थ आपण प्राशन करायचं आहे. आणि जर तुम्हाला जर तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि तुम्ही म्हणाल की आम्हाला काही आजारपण नाही आहे, काही नाही, तरी देखील तुम्ही ही सेवा करा आणि घरातील सगळ्यांना हे तीर्थ द्या. आपल्या जीवनामध्ये येणारे सर्व संकट, सर्व अडचणी, सर्व अडथळे महाराज दूर करतात. तर पुन्हा स्वामी प्रकट दिनानिमित्त अशीच एक छानशी सेवा घेऊन आपल्यासमोर पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. त्यामुळे इथे व्हिडिओचा शेवट करते आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami samarth, shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.